महेंद्र घरत हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. त्यांना मिळालेल्या प्रत्येक संधीचे सोनं त्यांनी केले, असे गौरवोद्गार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी परदेश प्रवासाची पंचविशी या पुस्तकाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी केले. काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांनी 2000 सालापासून परदेश प्रवासाला सुरुवात केली असून यंदाच्या वर्षी या प्रवासाला 25 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानुसार त्यांनी परदेश प्रवासासाठी पंचविशी हे पुस्तक प्रकाशित केले आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी त्यांच्या आत्तापर्यंतच्या परदेश प्रवासाचा अनुभव मांडला आहे. दरम्यान शनिवारी शेलघर येथे या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या प्रकाशन सोहळ्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील, संदीप चव्हाण, दिनेश लाड, YT Deshmukh, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत, भूषण पाटील, भारती पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महेंद्र घरत पुस्तक लिहिणार म्हणजे मला नवल वाटलं जरासं थोडंसं, पण त्यांचा अनुभव प्रवासामधला इतका आहे की जबरदस्त असा प्रवास आहे. जे जग फिरायला निघतात ना त्यांच्यापेक्षा डबलचा प्रवास हा महेंद्र घरताचा एकट्याचा असला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी प्रवास केलेला आहे. त्याच्या आपण ज्याला म्हणतो एखाद्या माणसाला त्या पायाला भिंगरी लावलेली असते, जो सारखा फिरत असतो. महेंद्र घरत शेलघरला कधी असतात आणि फॉरेनला कधी असतात हे समजायलाच मार्ग नसतो. आता त्याला एक त्यातले त्यात चांगलं एक आहे, जागतिक स्तरावरती कामगार क्षेत्रात ते काम करतायत, त्याचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळते आणि त्या ह्याच्यामध्ये ते प्रवास करतात, ते ट्रेननं नाही, STनं नाही, विमानानं, त्याची प्रथम क्लासनं. बऱ्याचशा ठिकाणी त्यांचा प्रवास जो असतो ना तो एक्झिक्युटिव्ह क्लासपेक्षाही भारी, म्हणजे प्रथम वर्गाच्या ह्याच्यामध्ये जातात. मला ते सांगायला लागले. आता मी त्यांना पहिल्यांदा तो म्हणतोय त्यावरून मी त्यांना प्रवासाला जगात नेलं, फॉरेन दाखवलं वगैरे, पण तो मला आता सांगतो, शेठ तुम्ही जरा ते फर्स्ट क्लासनं जा, एक्झिक्युटिव्ह क्लासनं नको, ते सेपरेट कॅबिन असते, मग ते हे आहे ते आहे साधारणतः. मग मी पण जाऊन पाहिलं, म्हटलं तो सांगतोय तर आपण जाऊया. मी गेलो 2-4 वेळाला. एकंदरीत असं आहे, इच्छा असेल तर मार्ग दिसतो. महेंद्र घरतेने आता सांगितलं की त्यांना म्हणजे जिल्हा परिषद सदस्य मी बनवलं, अरुण शेठ भगत मागे बसलेत, त्यांना पंचायत समिती सदस्य बनवलं. आता बऱ्याचशा लोकांना काय काय बनवायची मला संधी मिळाली, तिथे संधी मिळाली जे जमेल तितकं मी आपलं करत गेलो. पण ह्याच्यामध्ये कुणालाही काय करता येत नाही.
कुणालाही काय करायला गेलो तर गुळाचा गणपती होतो आणि तसा न होता योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी भेटली ना, योग्य ठिकाणी त्याची आपण स्थापना केली तर तो खरा गणपती होतो. आणि तशा दृष्टीनं म्हणून महेंद्र घरत हे हरहुन्नरी माणसं आहेत.